गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या नदी व नाल्यातून विनापरवाना वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनांवर जप्तीची कारवाई करण्याचा सपाटा महसूल विभागानं लावला आहे. तालुक्यातून रात्रीला अवैधरित्या वाळूची चोरी करून महसूल विभागाला लाखो रुपयांचा चुना लावण्याचं काम वाळू तस्कर करत असल्यानं अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे आणि सडक अर्जुनीच्या तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांचे फिरते पथक रात्रीला गस्ती लावत आहेत. अशात वाहन मिळून आल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाते. एकोणतीस मेच्या पहाटे साडेतीन वाजण्याच्या दरम्यान सौंदड ते राका मार्गाने वाळूची अवैध वाहतूक करताना वाहन क्रमांक एम एच पस्तीस ए जे चव्वेचाळीस तेहतीस हे मिळालं असून चालकाला रेती वाहतुकीचा परवाना विचारला असता त्याच्याकडे कुठलाही परवाना उपलब्ध नव्हता. त्यामुळे सदर वाहनावर जप्तीची कारवाई करण्यात आली. राजेंद्र भेंडारकर असे वाहन मालकाचं नाव असून जागेश्वर चांदेवार दोघेही राहणार सौंदड. सदर कारवाई महसूल पथकानं उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे व तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांच्या आदेशावरून जप्तीची कारवाई केली आहे. तर दोन ब्रास वाळूची किंमत नऊ हजार रुपये तसेच वाहनाची किंमत अंदाजे पंधरा लाख रुपये एवढी असून पंधरा लाख नऊ हजार रुपयांचा एकूण मुद्देमाल जप्त केलाय. तसेच सदर वाहन तहसील कार्यालय येथे जमा करण्यात आलं असून यासोबत लाखो रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. सदरची कारवाई अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे, तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम महसूल अधिकारी अनिकेत मेश्राम आणि हनुमंत आंबेकर यांनी केली आहे.
दोन ब्रास अ, रेती अवैधपणे वाहतूक करताना पकडण्यात अ, पकडलेला आहे अ, आणि संबंधित अ, प्रकरणामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या कलम अठ्ठेचाळीस नुसार पुढील कारवाई प्रस्तावित करण्यात आलेली आहे. तालुक्यातील अ, अवैध रेती वाहतूक असेल किंवा अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक रोखण्यासाठी आपले अ, तहसील स्तरावरती अ, फिरते गस्ती पथकं तसेच रात्रीचे अ, फिरते गस्ती पथकं कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे अ, उपविभागीय अधिकारी अ, कार्यालय यांच्या वतीने सुद्धा अ, माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली अ, पथकं कार्यरत आहेत. आम्ही अ, कटिबद्ध आहोत की अ, तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अवैध उत्खनन आणि वाहतूक होणार नाही, यासाठी तालुका प्रशासनाच्या वतीने आणि अ, माननीय उपविभागीय अधिकारी कार्यालय अर्जुनी मोरगाव यांच्याकडून अ, पुरेपूर अ, प्रयत्न आणि प्रतिबंध केला जातो.
न्यूज रिपोर्टर चेतन समरेत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.